नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या राज्यशास्त्राच्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. ते प्रकरण आहे राजकीय पक्ष. बघा, मागील प्रकरणांमध्ये आपण संविधानाची वाटचाल आणि आपली जी निवडणूक प्रक्रिया आहे त्या निवडणूक प्रक्रियेचं जे काही स्वरूप आहे ते स्वरूप आपण समजून घेतलेलं आहे. मग सामान्य जनता असेल, लोकशाही असेल, प्रतिनिधित्व असेल किंवा नव निवडणुका असेल, या सगळ्यांना जोडणारा दुवा म्हणजे राजकीय पक्ष असतो. लक्षात घ्या, सामान्य जनता, लोकशाही, प्रतिनिधित्व आणि निवडणुका. सामान्य जनता, लोकशाही, प्रतिनिधित्व आणि निवडणुका यांना जोडणारा दुवा म्हणजे राजकीय पक्ष असतो. मग आपण राजकारणाविषयी जे ऐकतो अथवा जे वाचतो ते बरंचसं आपल्याला पक्षाशी संबंधित दिसते. कारण राजकीय पक्षाचं जे काही अस्तित्व आहे ते अस्तित्व हे सर्व लोकशाही व्यवस्थांमध्ये आपल्याला दिसून येते. परंतु ज्या ठिकाणी लोकशाही नाही त्या ठिकाणी आपल्याला या पक्षांचं अस्तित्व किंवा राजकीय पक्षांचं अस्तित्व ज्याला आपण म्हणतो ते अस्तित्व आपल्याला दिसून येत नाही. मग हे जे राजकीय पक्ष आहेत ते सत्तेसाठी स्पर्धा करतात आणि त्या माध्यमातून आपली जे काही सत्ता आहे ते सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करतात. आणि याच भारतातल्या राजकीय पद्धतीची जे काही ओळख आहे ते ओळख आपण करणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला एक समजण्यासाठी राजकीय पक्षाची किंवा राजकीय पक्ष ही कल्पना समजण्यासाठी एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. बघा, तुमच्या शाळेत आणि परिसरात तुम्ही अनेक गट, संस्था अथवा संघटना कोणत्या तरी कामाचा पाठपुरावा करताना निश्चितपणे आपण पाहिले असतील.
म्हणजे शाळेत असतील, परिसरात असतील, अनेक गट असतात, अनेक संस्था असतात, अनेक संघटना असतात आणि त्या कोणत्या ना कोणत्या कामाचा पाठपुरावा करत असतात हे आपल्याला निश्चितचपणे अवगत असेल. एवढंच नाही तर विविध चळवळीचे जे काही आंदोलनं आहेत त्या आंदोलनाविषयी सुद्धा तुम्ही जाणून घेतलेलं असेल किंवा वाचलेलं असेल. म्हणजे याचा अर्थ काय की समाजात ज्या प्रकारे गट, संस्था, चळवळी सक्रिय असतात, लक्षात घ्या की जशा समाजामध्ये गट, संस्था, चळवळी या सक्रिय असतात त्याच प्रकारे राजकीय पक्ष जे असतात ते राजकीय पक्ष निवडणूक लढवण्यामध्ये पुढाकार घेताना आपल्याला दिसून येतात. समाजामधल्या अन्य संस्था, संघटना व राजकीय पक्ष यांच्यात फरक आहे. म्हणजे समाजामधल्या ज्या काही आपण अन्य संस्था बघतो किंवा संघटना बघतो आणि राजकीय पक्ष बघ बघतो यांच्यामध्ये आपल्याला फरक दिसून येतो. आता राजकीय पक्ष जरी म्हटलं तरी हे राजकीय पक्ष सुद्धा एक प्रकारे सामाजिक संघटनाच असतात, परंतु या राजकीय पक्षाची जी कार्यपद्धती आहे किंवा जे काही उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट मात्र हे वेगळी असतात. मग या पार्श्वभूमीवर आपल्याला असं म्हणता येईल की राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष म्हटले जाते. म्हणजे लक्षात घ्या, निवड राजकीय पक्षाचं उद्दिष्ट काय असते? राजकीय सत्ता प्राप्त करणे. म्हणजे राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तेव्हा त्याला, त्या संघटनांना आपण राजकीय पक्ष असे म्हणतो. मग राजकीय पक्ष म्हणजे निवडणूक लढवून ती जिंकण्यासाठी व त्यानंतर सत्ता मिळवून आपल्या पक्षाचं स्थापन करणाऱ्या लोकांचा गट होय.
म्हणजे आपल्याला राजकीय पक्ष म्हणजे काय हे निश्चितपणे लक्षात आलेलं असेल की राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना राजकीय पक्ष असे म्हटले जाते. म्हणजे राजकीय पक्ष म्हणजे काय, तर निवडणूक लढून ती जिंकण्यासाठी व त्यानंतर त्यांना त्यानंतर सत्ता मिळवून आपल्या पक्षाचं शासन स्थापन करणाऱ्या जो लोकांचा गट असतो त्याला आपण राजकीय पक्ष असं म्हणू शकतो. आता हा जो राजकीय पक्ष आहे त्या राजकीय पक्षाची काही ठळक वैशिष्ट्य आपल्याला पा पाहावे लागतील की नेमकं राजकीय पक्ष म्हणजे काय हे आपण बघितलं की राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात अशा संघटनांना आपण राजकीय पक्ष असं म्हणतो. मग या राजकीय पक्षांची काही ठळक वैशिष्ट्य आहेत ते आपण जाणून घेऊया. राजकीय पक्षाचं ठळक वैशिष्ट्य आहे बघा, सत्ता मिळवणे. पहिलं वैशिष्ट्य काय आहे? सत्ता मिळवणे. <coughs> राजकीय पक्षाचा हेतू केवळ निवडणुकांच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच असतो. लक्षात घ्या, राजकीय पक्षांचा हेतू काय असतो तर निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे. त्यामुळे सत्तेसाठी विविध राजकीय पक्ष जे असतात ते स्पर्धा करत असतात, परस्परांशी सतत त्यांच्यामध्ये स्पर्धा चाललेली असे. परंतु मग हे राजकीय पक्षांमध्ये चाललेली हे जे काही सतत चाललेली जे काही स्पर्धा आहे, या स्पर्धा करण्यामध्ये अयोग्य काहीच नाही, स्पर्धा ही केलीच पाहिजे. परंतु त्या स्पर्धेचं जे स्वरूप आहे ते स्वरूप हे निकोप असलं पाहिजे. म्हणजे राजकीय पक्षाचं पहिलं उद्दिष्ट काय आहे? सत्ता मिळवणे. मग हे राजकीय पक्ष काय करतात तर निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवतात किंवा निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हाच या राजकीय पक्षांचा हेतू असतो. आणि मग त्यामुळे हे विविध राजकीय पक्ष जे आहेत ते सतत परस्परांशी स्पर्धा करत असतात. परंतु हे स्पर्धा करणं अयोग्य बिलकुल नाही, परंतु ती स्पर्धा कशी असली पाहिजे? निकोप असली पाहिजे. म्हणजे पहिला राजकीय पक्षाचा ठळक वैशिष्ट्य आहे सत्ता मिळवणे.
दुसरं वैशिष्ट्य आहे बघा, विचारसरणीचा आधार. बघा, प्रत्येक राजकीय पक्ष काही धोरणांचा, विचारांचा पुरस्कार करणारा असतो. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षाचं काही धोरण असते, त्यांचा एक विचार असतो. त्या धोरणाच्या आधारावर आणि त्या विचारावरच तो राजकीय पक्षाचे जे काही किंवा त्या राजकीय पक्षामध्ये सहभागी होणारे जे लोक आहेत ते लोक एकत्र आलेले असतात. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षाचा काही धोरणांचा, प्रत्येक राजकीय पक्षाला काही धोरणांचा किंवा विचारांचा आधार असतो किंवा प्रत्येक राजकीय पक्ष काही धोरणांचा किंवा विचारांचा पुरस्कार करणारा असतो. सार्वजनिक प्रश्नांबाबत पक्षांची एक विशिष्ट भूमिका असते. म्हणजे आपले जे काही सार्वजनिक प्रश्न आहेत त्या सार्वजनिक प्रश्नांबाबत प्रत्येक पक्षाची एक भूमिका असते आणि या सर्वांच्या समावेशातून त्या पक्षाची जे काही विचारसरणी आहे ती पक्षाची विचारसरणी तयार होत असते. मग ही जी त्या पक्षाची विचारसरणी आहे, ही विचारसरणी ज्यांना योग्य वाटते ते लोक त्या त्या पक्षाला पाठिंबा देत असतात. म्हणजे विचारसरणीचा आधार हा सुद्धा एक पक्षाचा एक महत्त्वाचा आधार आहे किंवा महत्त्वाची बाब आहे. कारण प्रत्येक राजकीय पक्षा पक्ष हे काही धोरणांचा आणि विचारसरणीचा पुरस्कार करणारा असतो. सार्वजनिक प्रश्नांबाबत पक्षाची एक विशिष्ट भूमिका त्यांच्या असते आणि या सर्वांच्या माध्यमातूनच त्या पक्षाची जे काही विचारसरणी आहे ती विचारसरणी तयार होत असते. मग ही जी विचारसरणी आहे हे ज्यांना योग्य वाटते ते लोक त्या त्या पक्षाला पाठिंबा देतात. मग पक्षाला लोकांचा जो काही पाठिंबा मिळतो त्याला त्या पक्षाचा जनाधार असं म्हटलं जाते. म्हणजे एखाद्या पक्षाला लोकांचा जो काही पाठिंबा मिळतो त्याला लोका त्या किंवा त्या त्या बाबीला त्या पक्षाचा जनाधार असं म्हटलं जाते. आता आधुनिक काळाचा जर आपण विचार केला तर आधुनिक काळात सर्वच राजकीय पक्षांची जे काही विचारसरणी आहे ती विचारसरणी आपल्याला सारखीच दिसते. त्यामुळे पक्षांमध्ये विचारसरणीवर आधारित फरक करणे सध्याच्या परिस्थितीत तरी अवघड झालेलं आपल्याला दिसून येते. म्हणजे दुसरं वैशिष्ट्य आपण बघितलेलं आहे विचारसरणीचा आधार. आता या राजकीय पक्षाचं तिसरं उद्दिष्ट आहे तो म्हणजे पक्ष कार्यक्रम.
आता या पक्षाला आपली जे काही विचारसरणी आहे, म्हणजे विचारसरणी प्रत्यक्षात आणण्यासाठी राजकीय पक्ष काय करत असतात, तर त्या विचारसरणीवर आधारित कार्यक्रम निश्चित करत असतात. लक्षात घ्या, म्हणजे एखाद्या पक्षाने ठरवलेली जे काही विचारसरणी आहे ती विचारसरणी जर त्यांना प्रत्यक्षात आणायची असेल तर त्या माध्यमातून किंवा ती प्रत्यक्षात आणण्यासाठी ते पक्ष एक कार्यक्रम ठरवत असतात आणि सत्ता मिळाली की त्या कार्यक्रमाची ती अंमलबजावणी करत असतात. आणि सत्ता नाही मिळाली तरी त्या कार्यक्रमांच्या आधारे लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न ते राजकीय पक्ष करत असतात. म्हणजे तिसरं वैशिष्ट्य आहे पक्ष कार्यक्रम, की जे काही पक्षाने ठरवलेली जे काही विचारसरणी आहे ती विचारसरणी प्रत्यक्षात आणण्यासाठी राजकीय पक्ष त्यावर आधारित कार्यक्रम निश्चित करत असतात. मग सत्ता मिळाली की तो त्यांनी ठरवलेला जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची ते अंमलबजावणी करतात. आणि जर सत्ता मिळाली नाही तर त्या कार्यक्रमाच्याच आधारे लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा हे राजकीय पक्ष प्रयत्न करत असतात. अशा प्रकारे हे तिसरं वैशिष्ट्य आहे पक्ष कार्यक्रम. चौथं वैशिष्ट्य आहे बघा, सरकार स्थापन करणे. बघा, राजकीय पक्ष हे सरकार स्थापन करतात आणि सरकार स्थापन करून देशाचा राज्यकारभार ते करत असतात. अर्थात हे जे कार्य आहे हे निवडणुकीत बहुमत मिळणाऱ्या पक्षाचंच असते. म्हणजे लक्षात घ्या, राजकीय पक्ष सरकार स्थापन करतात आणि ते देशाचा राज्यकारभार सुद्धा करतात. पण कोणता राजकीय पक्ष सत्ता स्थापन करू शकतो, तर ज्या पक्षाला निवडणुकीमध्ये बहुमत मिळालेलं आहे तोच पक्ष सत्ता स्थापन करू शकतो आणि राज्यकारभार करू शकतो. पण ज्या पक्षांना बहुमत मिळत नाही ते पक्ष विरोधी पक्ष म्हणून काम करतात. म्हणजे लक्षात घ्या, सरकार स्थापन करणे हे जे उद्दिष्ट आहे, हे जे ठळक वैशिष्ट्य आहे, हे सत्ता कोण स्थापन करू शकतो, तर निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला बहुमत मिळालं तोच पक्ष सत्ता स्थापन करू शकतो आणि राज्यकारभार करू शकतो. परंतु ज्या पक्षाला बहुमत मिळत नाही तो पक्ष विरोधी पक्ष म्हणून काम करतो.
अशा प्रकारे हे चौथं वैशिष्ट्य आपण बघितलेलं आहे, सरकार स्थापन करणे. पाचवं आहे बघा, शासन आणि जनता यांच्यामधला दुवा. राजकीय पक्ष, शासन आणि जनता यांच्यामधला दुवा म्हणून काम करतात. आता राजकीय पक्ष आणि शासन, राजकीय पक्ष, शासन आणि जनता यांच्यामधील दुवा म्हणून कसं काम करतात बघा. तर जनतेच्या काही मागण्या असतील, काही गार गराणी असतील, ही गाराणी किंवा मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राजकीय पक्ष करतात. तर शासन या पक्षांमार्फत आपल्या धोरण आणि कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शासन आणि जनता यांच्यामधला एक दुवा म्हणून सुद्धा हे राजकीय पक्ष काम करतात. ती एक दुवा म्हणून कसं काम करतात, तर जनतेच्या काही मागण्या असतील, जनतेचे काही गाराणे असतील, तर ते शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राजकीय पक्ष करत असतात. तर शासन या पक्षांमार्फत आपले जे काही धोरणं आहेत, कार्यक्रम आहेत, त्या धोरणांना आणि कार्यक्रमांना पाठिंबा मिळवण्याचं काम केलं जाते. अशा पद्धतीनं आपण या राजकीय पक्षाची ठळक वैशिष्ट्य बघितलेले आहेत. त्यामध्ये सत्ता मिळवणे, विचारसरणीचा आधार, पक्ष कार्यक्रम, सरकार स्थापन करणे आणि शासन व जनता यांच्यामधील दुवा, अशा प्रकारे हे पक्षाची काही ठळक वैशिष्ट्ये आपण बघितलेले. आता बघा, तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे की वर्तमानपत्रातील या बातम्यांमधून तुम्हाला काय समजले ते थोडक्यात सांगा. की सत्ताधारी पक्षाच्या विरोधात सर्व विरोधी पक्षांची मुंबईत बैठक झाली, शेतकऱ्यांचे प्रश्न हाती घेणार. म्हणजे याचा अर्थ काय होतो की सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये हे बाकी विरोधी जे काही पक्ष आहेत त्या पक्षांनी एक मुंबईत बैठक घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न त्या बैठकीमध्ये ते हाती घेणार आहेत. म्हणजेच काय, तर या विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर दुसरं तुम्हाला दिलेलं बघा, सत्ताधारी पक्षानं ग्रामीण भागात संवाद यात्रांचं आयोजन केलं. आता या पक्षानं संवाद यात्रांचं ग्रामीण भागामध्ये काय आयोजन केलं, तर आम्ही आमचं जे काही धोरण आहे, आमचा जो काही कार्यक्रम आहे तो लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचा आहे किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचा आहे हे लोकांना दाखवून देण्यासाठी की आणि त्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा कसा मिळेल यासाठी या सत्ताधारी पक्षाने ग्रामीण भागामध्ये संवाद यात्रांचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपण जे काही विकासाची कामं केलेली आहेत ती विकासाची कामं लोकांपर्यंत पोचवावी, लोकांपर्यंत पोचावी आणि त्या माध्यमातून लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करावा. या उद्देशाने सुद्धा हे सत्ताधारी पक्ष ग्रामीण भागामध्ये या संवाद यात्रांचे आयोजन करतात. तर पुढे दिलेलं आहे बघा तुम्हाला, समजा तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात आणि आरोग्य क्षेत्रामध्ये सरकारने चांगली कामगिरी केली नाही, ते तुमच्या पक्षाच्या नजरेत आलेले आहे, तर विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही काय करा? म्हणजे काय, विरोधी पक्ष नेते आहे, तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, त्या सरकारने आरोग्य क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केली नाही हे तुमच्या पक्षाच्या नजरेत आलेलं आहे, मग विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही काय करा? तर आरोग्य क्षेत्राच्या संदर्भात त्या त्या क्षेत्रात किंवा त्या सरकारकडून ज्या ज्या काही उणीवा राहिलेल्या आहेत किंवा ज्या काही उणीवा दिसतात त्या उणीवा समोर आणण्याचं काम या विरोधी पक्षाच्या माध्यमातून केलं जाते. त्यानंतर पुन्हा एक तुम्हाला चार्ट दिलाय बघा, विचार करा व लिहा. महात्मा गांधी, विनोबा भावे आणि जयप्रकाश नारायण यांनी पक्षविरहित लोकशाहीची कल्पना मांडली. मग आधुनिक काळात अशी लोकशाही आणायची असेल तर काय करावे लागेल? म्हणजे पक्षविरहित लोकशाही आणण्याची किंवा पक्षविरहित लोकशाहीची कल्पना मांडणारे महात्मा गांधी होते, विनोबा भावे होते आणि जयप्रकाश नारायण होते. मग आधुनिक काळामध्ये अशी लोकशाही आणायची असेल तर काय करावे लागेल? तर याचा एकच उत्तर आहे की त्यावेळची स्थिती आणि आताची स्थिती फार मोठा फरक आहे, बदल आहे. आणि परिस्थितीचा जर विचार केला तर तशा प्रकारची लोकशाही सध्याच्या परिस्थितीत आणणं तरी कठीण आहे असं माझ्या मते मला वाटते. या ठिकाणी आपण राज्य राजकीय पक्ष म्हणजे काय आणि राजकीय पक्षाची जे काही ठळक वैशिष्ट्ये आहेत त्या ठळक वैशिष्ट्यांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पक्ष पद्धतीचं जे बदलतं स्वरूप आहे त्याचा विचार करणार आहोत. धन्यवाद.